भारत माता की, भारत माता की.
पहलगाम हल्ल्याचा बदला भारताकडून सडेतोड कारवाई. नवापूरमध्ये उद्धव बाळासाहेब गट शिवसेनेतर्फे आनंदोत्सव. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारत सरकारने घेतलेल्या कठोर आणि ठोस कारवाईचे स्वागत करत नवापूर बसस्थानक परिसरात आनंदोत्सव साजरा करण्यात आला. भारताने या हल्ल्याचा बदला घेत दहशतवाद्यांचा खात्मा केल्याने या ठिकाणी फटाक्यांची आतिषबाजी करत भारत माता की जय या घोषणा देण्यात आल्या. यावेळी शिवसेना जिल्हा उपप्रमुख हसमुख पाटील, शहर प्रमुख अनिल वारुडे, युवा सेना उपजिल्हाधिकारी दिनेश भोई, सामाजिक कार्यकर्ते विजय सेन, उपशहर प्रमुख फिरोज कुरेसी, संजय सोनवणे, प्रशांत पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी जिल्हा उपप्रमुख हसमुख पाटील यांनी प्रतिक्रिया दिल्या.
आणि त्यांची I S I ही संघटना नेहमीच भारतामध्ये आतंकवाद्यांच्या माध्यमातून भ्याड हल्ला करत राहिलेली आहे. हिंदुस्थान हा देश गेल्या अनेक वर्षापासून आतंकवाद्यांशी झुंजत आहे. जसा हिंदुस्थान आतंकवाद्यांशी झुंजत आहे, तसा देश देखील आत आतंकवाद्याबरोबर झुंजत आलेला आहे. आज हिंदुस्थानने दाखवून दिलेलं आहे की आतंकवाद्यांच्या लढाईत आम्ही कुठेही मागे राहणार नाही. हिंदुस्थानने पाकिस्तानला देखील धडा शिकवलेला आहे की जर का तुम्ही आम्हाला छेडण्याचा प्रयत्न केला तर तुमची गय करणार नाही.
बरोबर चाळीस त्र्याण्णव नवापूर पुणे, चाळीस त्र्याण्णव नवापूर पुणे वाया विसरवाडी खाम विसरवाडी दहिवेल पिंपळे तालाबाद सटाणा देवळा नाशिक
आज रात्री जो हल्ला झालेला आहे, त्या हल्ल्याच्या माध्यमातून जगाला देखील हिंदुस्थानने
सिन्नर संगमनेर आळेफाटा नारायणगाव पुणे.
इशारा दिलेला आहे की जर आतंकवाद जर कुठे जगभरामध्ये कुठे फोफावत असेल तर त्याला हिंदुस्थान सरकार हे पूर्णपणे सपोर्ट करेल आणि या आतंकवाद्याचा निषेध करणार आहे.
चाळीस त्र्याण्णव नवापूर पुणे वाया विसरवाडी दहिवेल पिंपळे तालाबाद सटाणा देवळा नाशिक सिन्नर संगमनेर आळेफाटा नारायणगाव पुणे.
गेल्या बावीस एप्रिल रोजी पहलगाम येथे आमच्या सत्तावीस महिला भगिनी, माता भगिनींची आतंकवाद्यांनी हत्या केली आणि त्या हल्ल्याच्या माध्यमातून आमच्या माता भगिनींच्या सत्तावीस माता भगिनीचे सिंदूर पुसले गेलेलं गेलेलं आहे. भारतीय सैन्य दलाने आणि भारतीय सरकारने ऑपरेशन सिंदूर हे राबवून आतंकवाद्यांना आणि पाकिस्तानला या निमित्तानं धडा शिकवलेला आहे. आम्ही शिवसेना युबीटी तर्फे आतंकवाद्यांच्या पाकिस्तानच्या या ठिकाणी निषेध तर करतोय, परंतु भारत सरकार आणि भारतीय सैन्य दलाचा देखील आम्ही या ठिकाणी अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे.
HELLO NAVAPUR NEWS संपादक प्रेमेंद्र पाटील, नवापूर.